जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे एफ एम सी पुणे गुलटेकडी मार्केट यार्ड येथील कांदा बाजारभाव बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आज पुणे एफ एम सीमध्ये शंभर गाड्यांच्या जवळपास कांदा आवक पुणे एफ एम सीमध्ये आली होती. बाजारभाव पाहूयात. फुल गोळे कांदे एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस रुपये म्हणजे चौदा ते साडे चौदा रुपयाने फुल गोळे कांदे आज सुपर क्वालिटीचे पुणे एफ एम सीमध्ये विकले गेले. तर कांद्यांना सुपर कांदे एकशे वीस ते एकशे चाळीस रुपये म्हणजे बारा ते चौदा रुपये असा सुपर कांद्यांना पुणे एफ एम सीमध्ये बाजारभाव होता. गोलटागोलटी कांदे सत्तर ते नव्वद रुपये, चिंगळी कांदे तीस ते सत्तर रुपये, तर हलके सिंगल पत्ती चॉकलेटी कलर कांदे यांना ऐंशी ते एकशे वीस रुपये म्हणजे आठ ते बारा रुपये असा हलक्या कांद्यांना बाजारभाव होता. तर चांगले चोपडे तीस ते सत्तर रुपयापर्यंत आज पुणे F M C Gultekdi market yard येथे विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.